गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आपले सात दिवसाचे गणपती बाप्पा गेलेत, त्यांच्या गावाला गेले. पुढच्या वर्षी नक्की लवकर येतील. आणि मग आता आपण निघालो जरा बाहेर. तुम्हाला माहिती आहे आम्ही खूप दिवसांनी रिक्षा
कशी बसतात तिकडे, बसाय पण येत नाही मला.
खूप दिवसांनी रिक्षात आहे आम्ही बसलोय. तू पण इकडे बसलाय माझ्या मांडीवर.
हाय.
आणि आता आम्ही कुठे चाललोय मंडळी, तर सांगू तुम्हाला पुढे पुढे तुम्हाला कळत जाईल आमच्या ह्याच्यावर ना.
गणपती
हा तर चला मंडळी, आता आपण सध्या तरी रिक्षात आहोत, चाललोय मैत्री पार्कला. बघू तुम्हाला कळेल नेमकं आपण कुठे जाणार आहे ते पुढे पुढच्या प्रवासात नक्कीच कळेल. पूर्ण व्हिडिओमध्ये आपल्यासोबत राहा. आता मंडळी आहोत आपण मैत्री पार्कला, मैत्री पार्कला आहोत आणि गाडीची वाट बघतोय.
चालेल आता ठेव तुला.
आज गर्दी पण आहे भरपूर, कारण लागोपाठ सुट्ट्या आल्या तिकडे. तर आता अर्थातच काही काही लोक कोकणातनं आले आहेत आणि काही लोक आता चार दिवसांच्या सुट्ट्या आल्या तर त्यासाठी बाहेर पण चालले आहेत, गणपतीनिमित्त म्हणा किंवा कशासाठी. आणि आपण मग आपणही असंच चाललोय. पण आता बघूया आपली गाडी कधी येते, त्याची त्याची वाट बघतोय. मैत्री पार्कला उभे आहे तेव्हा मेट्रो अजून चालू नाही झाली इकडची मेट्रो. कोकणातल्या गावड्या बघा आता रिकाम्या चालल्यात पूर्ण, आणि एकही माणूस माणूस नाही त्यात.
एकही माणूस नाही गाडी.
मग अशी खेड पण अशीच गेली, कणकवली पण अशीच गेली.
अजून एक बाबा गाडी
कोकणात जाणार आता पब्लिक नाही कोण, आता तिकडे येणारा पब्लिक असेल कदाचित. आणि आम्ही गरीब बिचारी माणसं अशी थांबलोय बघा.
त्यांनी गेला तर
त्या शेवटी मंडळी आम्हाला तीन वाजता सव्वा तीनला गाडी भेटले आणि आता निघालोय. बघू आता किती वाजता पोहोचतोय आपल्याला इच्छित स्थळी, किती वाजता जाऊ ते बघू. मग तुम्हाला रूट दाखवतो. ठाणे खाडीवरच्या पुलाचं, तिसऱ्या पुलाचं काम चालू आहे बघा. एक साईड झाली आहे बनवून, म्हणजे थोडंसं काम बाकी आहे. ते काय मासे पकडतात. आज ॲक्च्युली ट्रॅफिक बघा किती आहे मंडळी, कारण लगातार लागोपाठ सुट्ट्या आहेत, मंगळवारपर्यंत सुट्ट्या आहेत. सो ॲक्च्युली सोमवारपर्यंत ईद ईद वगैरेची सुट्टी आहेच म्हणा. आज ॲक्च्युली मुंबईत मुंबईतनं भरपूर बा पब्लिक बाहेर पडलं आहे. ऑलरेडी ते गणपतीसाठी गेलंच होतं आणि आता तर अजून बाहेर पडलं आहे.
काशीला पण बघा गर्दी किती आली आहे. गाड्या फुल आहेत नुसत्या सगळ्या. सुट्ट्या आहेत ना, त्यामुळे पब्लिक सगळं बाहेर निघाले. जे गणपतीत गेले नसेल ते आता जातील. आता मंडळी आपण चाललोय, एक रोड गेला कोकणात आणि एक रोड गेला पुण्याला. आता आपण आहोत यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग, महामार्ग, एक्सप्रेस वेला आहोत आपण. कलावंतीन दुर्गा कुठला आहे मंडळी ते जरा सांगा. मी अजून लो मंडळी आता मी बघा कुठली गाडी पकडली आहे, परेल फलटण. तुम्ही गेस करा कुठे चाललोय. सध्या तर आम्ही आहोत लोणावळ्याच्या मागेच. जरा इथे चहासाठी गाडी थांबली आपली. खूप दिवसांनी आपण हिरकणी बसने प्रवास करतोय. बघा.
हा चहा पिऊया जरा. आपण इथे खालापूरला आलोय, चहा प्यायला थांबली गाडी. पण आम्ही ज्या फूड मॉलवर थांबलोय ना मंडळी, त्या फूड मॉलवर ना सगळ्याच गोष्टी महाग आहेत. म्हणजे आमच्यासाठी तरी महाग आहेत. किमान एक चहा पंचवीस रुपयाला आहे, म्हणजे बाहेर पण दहा पंधरा रुपयाला भेटतो तो पंचवीस रुपयाला आहे. वडापाव पंचवीस रुपयाला आहे.
आणि दहा रुपयाचं पाहिजे तीस.
आणि ते पण बघा तिकडे फूड मॉलला नाही आहे थांबली गाडी, इकडे छोट्याशा ह्याच्यामध्ये थांबली आहे. आणि खूप महाग महाग आहेत सगळ्या गोष्टी. आणि आम्हाला सुद्धा विचार करावा लागतोय. चौघा बापरे, चौघांना चार वडापाव घेतले तर शंभर रुपये इथेच व्हायचे.
याई
तर काय आम्ही बघा तिघात एक चहा प्यालो, किती काटकसर करतोय आम्ही.
बाबा, किती काय
ते अशाच मूर्त्या ठेवल्या. तर काय मंडळी, काय महागाई वाढली. दक्ष चिप्स दाखव किती आहेत.
वीस रुपयाची चिप्स.
तीस रुपयाचे, तीस रुपयाचे चिप्स आहेत. काय करणार मंडळी, असो.
सगळ्या रस्त्याचं काम चालू आहे. पुण्याचं आणि मुंबईचं अंतर कमी होण्यासाठी अजून एक रोड तयार होतोय वाटतं इकडे. त्याचा हा जो गेलाय ना तो दिसेल थोड्या वेळाने. त्या साईडला जो जाणारा तो रोड आहे ना, त्या साईडला तो पुणा आणि मुंबईचा हायवे अजून कमी, म्हणजे अंतर कमी होण्यासाठी तो रस्ता होतोय अजून. पुण्याला जोडणारा त्या साईडचा जो ब्रिज आहे तो तो आहे कमी अंतर होण्यासाठी मुंबई.
संध्याकाळचे साडेसहा झालेत आणि आम्ही अजून तळेगाव पशीच आहे. काय जाम आहे भरपूर, रस्त्याला जाम आहे. म्हणजे तेच बोललो, सुट्टीच्यामुळे ना सगळ्या गाड्या बाहेर पडल्यात रस्त्यावर. आणि आता तिकडे पाऊस पण आलाय जोरदार, दाखवतो तुम्हाला. पाऊस आलाय पूर्ण, समोर काय दिसतच नाही. किती अंधार आहे बघा गाडीत. ऍक्च्युली आम्ही बोगद्यात आहोत. मोबाईल बघतो. आपण आलोय इकडे वनाज मेट्रो स्टेशन पाशी आहोत. बाप रे बाबा, भरपूर भरपूर वेळ गेला आपल्याला पुण्यात यायला.
पुण्यातले गणपती बाप्पा. मस्त असा देखावा आहे, छान असा. माझी आप्पा पेशवे प्रथा. मंडळी, आज काय लयच वेळ झाला.
तू एक उत्तम नट आहेस, पण तुला हे स्मरण नाही राहिलं की मी स्वतः नटराज आहे. हीच तुझं दमन करण्याची सुरुवात होती अपस्मार. पार्वतीचा स्मृतिभ्रंश करून प्रबळ होण्याचं तुझं स्वप्न भंग होतंय अपस्मार, भंग. डाव्या हातात सर्व संहारक अग्नी घेऊन नटराजाचं विश्वनृत्य सुरू झालं. तांडव.
नऊ वाजलेत आणि आपण आत्ताच स्वारगेटला उतरलोय. आता तुम्हाला लक्षात आलंच असेल आपण कुठे आलोय. आपण आलोय पुण्यात. ॲक्च्युली समीक्षाच्या घरी गणपती असतो माहेरी, तर त्या गणपतीच्या दर्शनासाठी आलोय. पण आज नेमकं इकडे ना रस्त्याला पण ट्रॅफिक भरपूर होतं एक्सप्रेसवेला, आणि पुण्यामध्ये पण इंटरनल स्थानिक लेवलला भरपूर ट्रॅफिक होतं कारण गणपती उत्सवामुळे. आणि भयंकर ट्रॅफिक, जवळजवळ पाच तास, जिथे तीन साडेतीन तास लागतात तिथे जवळजवळ पाच तास लागले आम्हाला यायला. हा तर काय झालं, सस्पेन्स तुम्हाला शेवटी रिव्हील करावं लागलं. तर चला आता हळूहळू जाऊ आपण. आता इथनं डायरेक्ट सारस स्वारगेटला उतरलोय आणि आता इथनं आपण जाऊ घोरपडीत, म्हणजे माझ्या सासरवाडीला ना तनू. समीक्षाच्या घरातला गणपती, माहेरचा गणपती. समीक्षाने इकडे काय आणले बघा, बाप्पासाठी बनवून मोदक.
समीक्षा बघ बघ इकडे फोटो काढू आपण. समीक्षाने मोदक आणला.
आमच्या भाऊचा भाऊच्या मंडळाचा गणपती मस्त बसवलाय भाऊ.
ते सगळे दगडूशेठचेच गणपती आणलेत की काय?
सगळं तेच लोक चालतात. बघा आमच्या आईच्या म्हणजे आमचं जुनं घर आहे तिकडच्या मंडळातला गणपती बाप्पा हा शंकराचा.
One two three four five six seven, सात गणपती आहेत.
इथेच होतं सगळे.
हे कोण आहे?
आमच्या इथला गणपती बाप्पा आमच्या इथल्या मंडळाचा आईच्या.
हे पडा पाया ग.
हम्म.
नाही ते बघत्यात पाया फुट मारते.
सकाळी यायचे.
चाललेत मुंबईला. म्हणून ते म्हणले बाबा गणपती.
ही लोक नाईट नाही मारत इथं. अरे भाऊ, नाईट नाही मारत.
अरे भाऊ निघ बाहेर.
तर मंडळी आता सगळं दर्शन वगैरे घेऊन आपण निघालोय परत मुंबईला. रात्रीचे एक वाजलेत आणि पुन्हा आपण स्वारगेटला चाललो आहे. गाडी पडायला गाडी पण गाड्या तर फुल आहेत सगळ्या, पण बघूया आता आपण निघालोय, निघ निघतोय आता इथनं. स्वारगेट स्थानक आहे ना, हे पुणे जिल्ह्यातलं सर्वात बिझिएस्ट बिझिएस्ट एकदम असं म्हणजे व्यस्त असं हे आहे, एस टी स्टँड आहे. कारण इथनं ना सगळ्या ठिकाणावर गाड्या ठिकाणावर गाड्या जातात, म्हणजे अगदी विदर्भापासून मराठवाड्यापासून सगळीकडेच, कोकणात, मुंबई. दीड वाजलाय आणि आता गाडी भेटली आम्हाला आताशी शिवशाही बोरिवलीला जाणारी. तर अजून काय चालू नाही झाली, हल्ली नाही झाली. स्वारगेटला आहे, गाड्या फुल आहेत मित्रांनो. काय काय कोण जाणे, पण गाड्या पूर्ण फुल आहेत एकदम. आता या गाडी पण या गाडीला पण जागा नाही, एकदम फुल पॅक आहे. बघूया आता गाडी किती वाजता सुटते.
सहा वाजलेत मंडळी आणि मैत्री पार्कला उतरलो आम्ही. बघा, येणाऱ्या गाड्यांची पण गर्दी भरपूर आहे. कोकणातलं लोक पण भरपूर येतात बघा. आता प- परतणाऱ्या प्र- प्रवाशांची भरपूर गर्दी आहे. चला, आता सहा वाजलेत, आता घरी जायचं आहे आणि दूध टाकायचं. तर मंडळी, तुम्हाला आपला कालचा आपला पुण्याला गेलो तो व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंट करून. काय जास्त शूट नाही केलं त्या प्रवासात, मला वाटलं आधी शूट करायला भेटेल, पण त्या प्रवासाने थोडंसं वैतागवलं आणि नंतर रात्रीच्या प्रवासात काय हे करणार. तर ना असं जेवढा व्हिडिओ शूट करता आला तेवढा केला आहे. तर चला, आता हा व्हिडिओ आता इथेच थांबवण्याची वेळ झाली आहे आणि पुढच्या व्हिडिओला आता काय थोडा वेळाने लगेच दूध वाटायचं, दुधालाच आलो आहे मी, बोललो व्हिडिओचा एंड करूया. तर चला, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू अशा पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.